आम्हाला लांडा लांडे कुटुंबाचं ठेवण्याचं खरं कारण आहे की आमच्या आदिवासी भागातील जी सर्व आपली जनता आहे तिला कुठेतरी गौतमी पाटील पाहता यावी, कारण की महाराष्ट्रामध्ये शहरामध्ये मोठ्या मोठ्या त्यांचे कार्यक्रम होतात, पण आपल्या ग्रामीण भागात ते होत नाही. ते जवळून त्यांना पाहता यावी त्यासाठी सर्व आमचे लांडे परिवार असेल व खऱ्या अर्थानं गौतमी पाटील यांना केवाडीमध्ये आणण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमच्या आमच्या वडिलांचे अतिशय जवळचे मित्र सत्यवान दादा बाळसराफ असतील, या सर्वांनी ठरवलं का या ठिकाणी गौतमी पाटील केवाडीमध्ये आलीच पाहिजे आणि ती आज खऱ्या अर्थाने इथं आली. चांगला कार्यक्रम होतोय. सर्व आमचे पोलीस डिपार्टमेंट असतील, सर्व बाउन्सर असतील, सर्व गावकरी असतील, आमचे वेताळबाबा तरुण मित्र मंडळ असेल, मागणेवाडीचं आमचं तरुण मित्र मंडळ असेल, चांगल्या प्रकारचा चोख व्यवस्था सर्व आमचे केले आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी नारळ फोडलेला आहे आमच्या आजी. या ठिकाणी कार्यक्रम आता थोडाच वेळात आपण चालू करणार आहे, तरी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे का शांततेमध्ये सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. गौतमी पाटील यांनी या ठिकाणी सांगितलंय का तीन तास लागू, साडेतीन तास लागू, चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या सर्व आदिवासी भागातील जनतेसाठी मी करणार आहे. तेव्हा निश्चितच जागेवर हात वर करा, पण जागेवर बसून त्या ठिकाणी कार्यक्रमाचा आनंद घ्या. आणि पुन्हा एकदा हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आदिवासी वादळ देवरामजी लांडे, कट्टर समर्थक महाराष्ट्र राज्य मुंबई व सत्यवान दादा बाळसराफ मित्र परिवार जुन्नर तालुका मातोश्री उद्योग समूह या सर्वांचं केवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो व कार्यक्रमाचा आनंद सर्वांनी मोठ्या उत्साहात घ्यावा ही सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.